नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी अमोल गायके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही दहावी पास असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. बघा, Railway Bharti, रेल्वे भरतीमध्ये तुम्हाला एक जाहिरात आली आहे आणि त्या जाहिरातीमध्ये बघा एकूण बत्तीस हजार चारशे पदं आहेत आणि हे पद जे आहेत ते बघा फक्त दहावी पासवर या ठिकाणी भरलेले भरले जाणार आहेत आणि यामध्ये बघा पगार मात्र पंचेचाळीस हजार प्लस या ठिकाणी असणार आहे. मग या भरती संदर्भात जी काही माहिती आहे ही सर्वच्या सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलची लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. बघा, अजून एक आनंदाची बातमी अशी आहे की परीक्षेचं जे माध्यम आहे ते माध्यम बघा या ठिकाणी मराठी आहे आणि मराठीमध्ये तुम्ही या ठिकाणी पेपर देऊ शकतात. त्यानंतर बघा पद जे आहे तर रेल्वे ग्रुप डी पद आहे, त्यामध्ये एकूण जागा ज्या आहेत तर जागा बत्तीस हजार प्लस या ठिकाणी जागा आहेत बघा. आणि त्यामध्ये फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती तारीख बघा तेवीस जानेवारी म्हणजे उद्यापासून सुरुवात होत आहे आणि फॉर्म भरण्याची शेवटची जी तारीख आहे ती तारीख बघा बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. आणि याला फक्त तुमचं क्वालिफिकेशन जे आहे, तुमचं शिक्षण जे आहे ते फक्त तुम्ही दहावी पास असणं गरजेचं आहे बघा. त्यानंतर तुमची या फॉर्म भरण्यासाठी जी वयाची मर्यादा आहे ती वय मर्यादा बघा जनरल कॅटेगरी म्हणजे तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये जर असाल तर तुम्हाला अठरा ते छत्तीस वर्ष वयापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. आणि तुम्ही जर रिझर्व्ह कॅटेगरी मध्ये असाल त्यामध्ये ओबीसी तर तुम्हाला अठरा ते एकोणचाळीस वर्ष वयापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. आणि त्यामध्ये तुम्ही जर अजून एस सी किंवा एस टी मध्ये जर असाल तर तुम्हाला अठरा ते एक्केचाळीस वर्ष वयापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. चला पुढे बघा, आता सिलेक्शन प्रोसेस आहे, एक कॉम्प्युटर बेस एक टेस्ट होईल, त्याच्यानंतर बघा पीईटी नावाची एक टेस्ट होईल आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि या ठिकाणी तुमचं सिलेक्शन त्यामध्ये होईल. आता सिलेक्शन होण्यासाठी बघा तुम्हाला एक टेस्ट आहे म्हणजे एक पेपर देणं आहे आणि या पेपरमध्ये एक अभ्यासक्रम आहे. मग हा अभ्यासक्रम बघा या ठिकाणी तुम्हाला गणित विषयाचे एकूण पंचवीस प्रश्न असणार आहे, एका प्रश्नासाठी एक गुण आहे. गणित विषयाचे पंचवीस प्रश्न पंचवीस गुण, त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी तीस प्रश्न तीस गुण आणि सामान्य ज्ञान यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, चालू घडामोडी या सर्व विषयांच्या ठिकाणी समावेश होईल, ते वीस प्रश्न वीस गुण असतील. आणि त्यानंतर बघा विज्ञान हा स्पेशल विषय आहे, यामध्ये पंचवीस प्रश्न आणि पंचवीस गुण या ठिकाणी असणार आहे. यामध्ये बघा पंचवीस आणि तीस पंचावन्न आणि हे इकडे पंचेचाळीस असं बघा एकूण <clears throat> शंभर मार्काचा या ठिकाणी प्रश्न असणार आहेत. शंभर प्रश्न आणि शंभर मार्क या ठिकाणी असणार आहे. एका प्रश्नासाठी एक गुण या ठिकाणी दिलेला आहे आणि हा पेपर सोडवण्यासाठी तुमच्याकडे वेळ जो असणार आहे तो वेळ आहे बघा दीड तासाचा, म्हणजे त्या ठिकाणी नव्वद मिनिटाचा वेळ असणार आहे. आणि याला निगेटिव्ह मार्किंग वन थर्ड आहे, म्हणजे तीन प्रश्न जर चुकले तर एक प्रश्न या ठिकाणी मायनस होणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक अभ्यास या ठिकाणी करा. चला आता तुम्हाला जर LAKSHA ACADEMY सोबत जर आमच्या सोबत जुळून राहायचं असेल, गणित बुद्धिमत्ता चाचणी या घटकांची जर तयारी करायची असेल तर तुम्हाला Railway Bharti स्पेशल बॅच maths चा जो कोर्स आहे तो कोर्स तुम्हाला पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये या ठिकाणी भेटेल. त्यानंतर Railway Bharti स्पेशल बॅच मध्ये या ठिकाणी रिझनिंगचा कोर्स तुम्हाला या ठिकाणी जर जॉईन करायचा असेल तर पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये हा कोर्स आहे. आणि हा कोर्स जॉईन करायचा कसं बघा, प्ले स्टोअरला जाऊन अमोल गायके मॅथ आणि रिझनिंग हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि त्या डाउनलोडमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला जो कोर्स पाहिजे असेल तो कोर्स त्या ठिकाणी तुम्ही जाऊन परचेस करू शकतात. त्यानंतर तुम्हाला अधिकची जर माहिती लागेल लागत असेल किंवा माहिती मिळवायची असेल तर खाली माझा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती कॉल करून तुम्ही त्या ठिकाणी अधिक माहिती मिळवू शकतात. जर तुम्हाला Railway भरतीविषयी कोणत्याही प्रकारची काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्या जी कमेंट येतील त्या कमेंटवर आपण त्या ठिकाणी नवीन व्हिडिओ बनवू आणि तुमच्या शंकांचं त्या ठिकाणी निरसन पूर्णपणे केल्या जाईल. या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.